नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी Rahim sk. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. आज बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी भारताचे मुख्यमंत्री भाजपचे देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आज देशभरात रक्तदान व वृक्षारोपण करून साजरा केला जात आहे. तसेच जिंतूर शहरात रक्तदान करून वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी भाजपचे तालुका अध्यक्ष प्रताप भैया देशमुख, डॉक्टर दराडे, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष रमेशजी दरगड इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. पाहूया आपण त्यांची खास मुलाखत.
मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या पंचावन्नाव्या वाढदिवसानिमित्त आज सकाळी गोमातेचं पूजन झालेलं आहे. त्यानंतर कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय या ठिकाणी वृक्षारोपण हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे मान्यवरांच्या हस्ते. आणि आता या ठिकाणी रक्तदान शिबिराला सुरुवात होणार आहे. सर्व मान्यवर उपस्थित झालेले आहेत. लगेच कार्यक्रमाला सुरुवात.
भारतीय जनता पार्टी शहर मंडळाच्या वतीनं आज आपण आपल्या महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष विकसनशील नेतृत्व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनावरूनच आपण बघतो की अनेक नेत्यांचे जेव्हा जेव्हा वाढदिवस असतात तेव्हा आपण मोठमोठे पोस्टर शहरभर ठिकठिकाणी लावत असतो, परंतु त्यांनी स्वतःहूनच या सगळ्या गोष्टींना फाटा देऊन कुणीही पोस्टर बॅनर न लावता त्यांचा वाढदिवस हा गोमातेचं पूजन, तुम्हाला माहीत आहे की आपण गोमातेला राज्यमाता म्हणून आपण दर्जा दिलेला आहे आणि त्या मातेचं पूजन, आपला असा देश आहे भारत देश की या देशालाच फक्त माता म्हणल्या जाते आणि गाईला माता म्हणण्याचं काम फक्त भारत देशामध्ये होतं. जगामध्ये जेवढे देश आहेत त्याच्यामध्ये कोणत्याही राष्ट्राला माता म्हणत नाही, पण भारताला माता म्हणतात आणि आपल्या गाईला सुद्धा आपण माता म्हणत असतो. आपण म्हणतो की तेहतीस कोटी देवांचं वास्तव्य हे गोमातेमध्ये असतं आणि म्हणून गोमातेचं पूजन असेल किंवा आपल्या राष्ट्राचं जर संवर्धन करायचं असेल, चांगला वातावरण निर्मिती करायला, आरोग्यपूर्ण राष्ट्र निर्माण करायचं असेल तर आपल्याला झाडांची आवश्यकता असते आणि म्हणून वृक्षारोपणाचा कार्यक्रमसुद्धा आपण त्या माध्यमातून आता या ठिकाणी घेतला आहे. आणि तिसरा कार्यक्रम म्हणजे रक्तामध्येच माणसाच्या राष्ट्रीयत्व असतं.
म्हणजे आपण म्हणतो ना, याच्या रक्तामध्ये हा गुणधर्म आहे. एखादा जसं वागतो त्यावरून आपण त्याची व्याख्या करत असतो. आणि म्हणूनच देवेंद्रजींनी सांगितलं की रक्तामध्ये जर राष्ट्रीयत्व असेल तर तेच खरं राष्ट्रीयत्व असतं. आपल्या देशाचा अभिमान माणसाच्या रक्तात असला पाहिजे. आणि म्हणून रक्तदानाचा संकल्पसुद्धा त्यांनी या पंचावन्नव्या वाढदिवसानिमित्त केला आहे. लाडक्या पालकमंत्री माननीय मेघनादिदी बोर्डीकर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जिंतूर सेलू विधानसभेत माहित होतं की येणाऱ्या काळामध्ये आपल्यालाही रक्तदान शिबिर घ्यावं लागेल.
आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी
तो घ्या ना, ठीक आहे. नवनिर्वाचित पदाधिकारी
फोटो निघाला आहे.
हो,
माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या पंचावन्नव्या वाढदिवसानिमित्त शहरात विविध कार्यक्रम घेण्यात आलेले आहे. गोमातेचं पूजन झालेलं आहे, वृक्षारोपण करण्यात आलेले आहे आणि या इथं आज रक्तदानाचा मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. भरपूर रक्तदाते उपस्थित आहेत आणि संयोजकांनी पण भरपूर तयारी केलेली आहे.
आज महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस आहे. आपण पाहत असाल की नेत्यांचे वाढदिवस म्हणजे बॅनर लावणे, पत्रकबाजी करणे अशा प्रकारचे वाढदिवस साजरे होत असतात. परंतु माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी असं सांगितलं की रक्तामध्येच राष्ट्रीयत्व असतं आणि म्हणून माझा वाढदिवस कुणीही कुठेही बॅनरबाजी न करता गोमातेचं पूजन करून, वृक्षाची लागवड करून आणि रक्तदान करून साजरा करण्यात यावा. म्हणून महाराष्ट्राच्या राज्यमंत्री आणि परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री माननीय मेघनादिदी बोर्डीकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज परभणी जिल्ह्यामध्ये प्रत्येक ग्रामीण भागात आणि शहरी भागामध्ये वृक्ष लागवड, गोमातेचं पूजन आणि रक्तदानाचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. हा जिंतूर मंडळामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी जिंतूर मंडळाच्या वतीनं आम्ही सकाळी आठ वाजता आमच्या गोशाळेमध्ये जाऊन गोमातेचं आम्ही पूजन केलं. त्यानंतर कस्तुरबा गांधी विद्यालयामध्ये पंचावन्न वृक्षाची लागवड केली आणि त्यानंतर आज या ठिकाणी आता आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि या ठिकाणी सुद्धा आम्हाला खात्री आहे की पंचावन्न रक्तदात्यापेक्षाही जास्त रक्तदान या ठिकाणी आम्ही करून घेणार आहोत. आणि हा वाढदिवस हा कुठलीही बॅनरबाजी नाही, तर एक समाजसेवेचं माध्यम झालं पाहिजे, समाजाची कुठंतरी सेवा झाली पाहिजे, हा उद्देश देवा देवासमोर ठेवून आज या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त असे विविध कार्यक्रम आम्ही जिंतूर मंडळामध्ये असेल, जिंतूर मंडळातील दुसरे जे मंडळ आहेत अशा सर्वच ठिकाणी एक विक्रमी रक्तदान आणि वृक्ष लावण्याचं काम माननीय दिदीच्या माध्यमातून आम्ही करत आहोत.
हां, काय म्हणले? हो, इथं केला त्यांनी मी डॉक्टर दराडे साहेब. राजकारणातले राजहंस म्हणून ज्यांना ओळखले जाते असे देवेंद्रजी फडणवीस उर्फ आमचे देवाभाऊ यांचा जो आगळा वेगळा वाढदिवस पंचावन्नवा आज महाराष्ट्र पूर्ण महाराष्ट्रामध्ये फार उत्साहानं साजरा होत आहे. खरोखरच आज असा एक भाग्याचा दिवस मानावा लागेल की मुख्यमंत्री आजच्या घडीला आतापर्यंत जेवढे मुख्यमंत्री झाले त्यांचे वाढदिवस एवढे साध्यापणाने नाही साजरे झाले, ते आज या देवाभाऊचा वाढदिवस एवढा साजरा साध्यापणाने साजरा होत आहे. आणि त्या माध्यमातून आमच्या परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री नामदार आदरणीय मेघनादिदी बोर्डीकर साकोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण जिल्ह्याभर या ठिकाणी विविध कार्यक्रम या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. तसेच आमच्या जिंतूर शहराच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं आत्ताच डॉक्टर साहेबांनी सांगितलं की बरेच उपक्रम या वाढदिवसानिमित्त झालेत. सकाळी सकाळी गोमातेचं पूजन झालं, नंतर वृक्ष लागवड झाली आणि तसेच आता रक्तदान शिबिर या ठिकाणी घेण्यात आलं. खरोखरच परत एकदा या एवढ्या मोठ्या आमच्या देवाभाऊंच्या वाढदिवसानिमित्त पूर्ण जिंतूर मतदारसंघातल्या जनतेला आणि शहरातल्या विशेष करून जनतेला मी खूप शुभेच्छा देतो आणि तो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.